गेले 40 तास दिवस रात्र शेतकरी थंडीत कुडकुडतोय, साखर कारखान्याच्या गेटवर बसलाय. मात्र काँग्रेसचे नेते आमदार अमित देशमुख या शेतकऱ्यांकडे पाहायला तयार नाहीत. ही आहे काँग्रेसची शेतकरी विरोधी मानसिकतेचं खरं उदाहरण. परभणी जिल्ह्यातील 21 शुगर फॅक्टरीमध्ये, जी काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांच्या मालकीची आहे, तिथे शेतकरी 3000 रुपये भाव मिळावा म्हणून गेले 3 दिवस ठाण मांडून बसलेत. रात्रभर थंडीत कुडकुडतायत. शेतकरी हिताच्या गप्पा मारणारे, दिल्लीत शेतकरी आंदोलनाच्या वेळी अत्यंत आक्रमकपणे त्यांच्या समर्थनासाठी पुढे येणारे काँग्रेस आणि काँग्रेसचे नेते आज अमित देशमुख यांच्या कारखान्याच्या गेटवर जे शेतकरी बसलेत त्यांच्याकडे बघायला तयार नाहीत. खरं म्हणजे शेतकऱ्यांचं काय चुकतंय? 3000 रुपये भाव मागताय, पण तोही द्यायला अमित देशमुख तयार नाहीत, म्हणून हे आंदोलन सुरू आहे. काँग्रेसचा शेतकरी विरोधी चेहऱ्याचा हा उत्तम नमुना.